English School and Junior College of Arts and Science Madgyal प्रशालेचा इयत्ता 10वीचा सेमी माध्यम विभागाचा निकाल 100% तर मराठी विभागाचा निकाल 94.20%. निकालात मुलींचीच बाजी. इयत्ता 10वी अ मधील गुणवंत विद्यार्थी कुमारी स्वाती अरविंद कुलकर्णी हिने 436 गुण मिळवत 87.20% गुण मिळवून प्रथम क्रमांक मिळवला. तर वैष्णवी मोनाप्पा सुतार हिने 425 गुण मिळवत 85% गुण प्राप्त करून द्वितीय क्रमांक मिळवला. कावेरी कल्लाप्पा माळे हिने 423 गुण प्राप्त करून 84% गुण मिळवून तृतीय क्रमांक पटकावला. 10वी अ मराठी माध्यमातील गुणवंत विद्यार्थी असे: कुलकर्णी स्वाती अरविंद 87.20% गुण मिळवत प्रथम क्रमांक मिळवला. तर माळी अस्मिता अंबाना 82.80% गुण मिळवत द्वितीय क्रमांक मिळवला. रुपनूर गोदावरी बाळासो हिने 77.60% गुण मिळवत तृतीय क्रमांक मिळवला. तर कन्नड विभागात सुतार वैष्णवी मोनाप्पा हिने 85% गुण मिळवत प्रथम क्रमांक मिळवला. माळी कावेरी कल्लाप्पा हिने 84.60% गुण मिळवत दुसरा क्रमांक मिळवला. तर राहुल सिद्धेश्वर माळी हिने 83% गुण मिळवत तृतीय क्रमांक मिळवला. इयत्ता 10वी ब मधील यशस्वी विद्यार्थी असे: खर्जे नितीन गजानन यांनी 84.20% गुण मिळवत प्रथम क्रमांक मिळवला. तर ननवरे शुभम सिद्धेश्वर यांनी 77.60% गुण मिळवत द्वितीय क्रमांक मिळवला. ऐवाळे प्रिया मारुती हिने 77% गुण मिळवत तृतीय क्रमांक मिळवला. यामध्ये मराठी विभागात ऐवाळे प्रिया मारुती हिने 77% गुण मिळवत प्रथम क्रमांक मिळवला. तर माने कार्तिक महादेव याने 74% गुण मिळवत द्वितीय क्रमांक मिळवला. कांबळे कुणाल युवराज याने 71.20% गुण मिळवत तृतीय क्रमांक मिळवला. तर यामध्ये सेमी इंग्रजी माध्यमामध्ये खर्जे नितीन गजानन याने 84.20% गुण मिळवत प्रथम क्रमांक मिळवला. ननवरे शुभम सिद्धेश्वर यांनी 77.27% गुण मिळवत द्वितीय क्रमांक मिळवला. तर करे आर्यन अर्जुन यांनी 76.60% गुण मिळवत तृतीय क्रमांक मिळवला. यशस्वी विद्यार्थ्यांना शाळेचे मुख्याध्यापक SI Hirgund sir व 10वी बचे वर्गशिक्षक गेज्जी सर, PT Mali sir व इतर सर्व विषय शिक्षकांचे सहकार्य लाभले.